यायलाच लागतंय आपल्या कोकणात. यायलाच लागतंय. कशी झालेली आहे एकदम बिर्याणी?
एक नंबर. यायला लागतं हॉटेल गबरूवाडा.
हॉटेल गबरूवाडा आणि हे गबरूच आहेत सगळं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वेस्टव्ह्यू मध्ये बिर्याणीची ऑर्डर घ्यायला. तर आज आम्ही जाणार आहे वेळास गावामध्ये आंघोळी करण्यासाठी आणि त्यात आपली पार्टी पण आहे बिर्याणीची. तर आपण आता हॉटेलला आलेलो आहे निजाम गरीब निवास मध्ये. तर आता आपली बिर्याणीची ऑर्डर येते तोपर्यंत आपण थांबूया आणि आपण बिर्याणी घेऊन जाणार आहे वेळास गावामध्ये, कारण तिथं स्विमिंग पूल म्हणू शकतो आपण, कारण स्विमिंग पूलला पण लागेल असा नजारा आहे तिथे. तर तुम्हाला दाखवतो, अजून आमची भरपूर मंडळी आहे, ती आम्ही बाईक घेऊन जाणार आहे. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढचा नजारा बघायचा असेल तर. तर मित्रांनो, आज आम्ही आता आम्ही बिर्याणी घेऊन जातोय तुम्हाला बोललो मगाशी, पण काय गाडी भेटलं नाही, पुढे आपण बाईकवर जातोय.
हॉटेल गबरूवाडा.
तर चला एक एक. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहे, गाड्या घेऊन आलेलो आहे आणि इकडं आपली बिर्याणीची टोप आलेला आहे. इकडं बिर्याणीचा टोप आहे दोघांनी उचललेला आहे आणि आपली पब्लिक आहे इकडं. एवढी जण गाड्या घेऊन आम्ही आलेलो आहे. खालती आंघोळ करताना नंतर दाखवतो, खाली माणसं आहेत, त्यामुळे आपण इथं वरती दाखवूया. तर चला आपण जाऊया आता. बिर्याणीचा टोप घ्या इकडं नंतर. चला आणा, चला आज फुल एन्जॉय करणार. एक एक या, चला मस्तपैकी आज फुल एन्जॉय. बिर्याणीचा टोप अध्यक्ष त्यांनी घेतला आणि पाटणे येत आहेत आपली पब्लिक एवढी. तर जाऊया आता, तुम्हाला नजारा दाखवतो कोकणातला एकदम ठिकाण, एकदम आंघोळ करायचं ठिकाण. चला जाऊ दे, चला होत बाय, होत बाय, चला पटकन.
हा अध्यक्ष पागल माणूस आहे,
चला मस्त जाऊया आता. जो तुम्हाला नजारा दाखवायचा आहे तो बघा आता तुम्ही, एकदम खतरनाक प्लेस आहे आपला. जाऊया इकडनं, इकडनं पब्लिक येऊ दे एक एक माणसाने.
आता पेडग मारते तुला, मग दुखायला लागले जरा.
बिर्याणीचा टोप आलेला आहे. आता तुम्ही नजारा बघा, फक्त नजारा.
हे पलेचा आणलं काय?
बघा आता एकदम ठिकाण आपण आलेलो आहे तो एक नंबर नजारा आहे तो. हा बघा खतरनाक. इथं आपण आंघोळ करणार, इथं विहीर आहे, इथं आपण मस्तपैकी आंघोळ करणार आहे.
तर काय सुंदर असा प्लेस आहे आपला, मस्तपैकी हिरवगार. आणि तर चला आता आपण एन्जॉय करणार आहोत जोरात.
पाणी जाम आहे ना, चला इथं बसूया.
आता इथं बसून आम्ही मस्त की पहिले बिर्याणीचा बेत आहे आपला.
आज
चार कापलेत, चार कापल्यात कोंबड्या. आता बिर्याणीचा टोप आलेला आहे.
चार बघा.
उलटी गेली की डायरेक्ट पाण्यामध्ये. करण एकदम चांगला घे, पॉवरफुल. करण नीट धरलास काय? ठेव इथंच खाली. आणि मस्तपैकी आंघोळ करणार आपण या हिरवागार मस्त पाणी. सांगतोय का स्विमिंग पूलला देखील लाजवेल असा पाणी आहे. एकदम पूर्ण खाली आतमध्ये काय आहे ते सगळं दिसतोय. आणि बघा आता आपण आंघोळ करताना दाखवतो तुम्हाला आणि बिर्याणी खाताना. तर चला मित्रांनो, आता आपण बिर्याणी पहिले करूया, नंतर आंघोळ.
मला प्लेट
इकडे या, तुम्हाला दाखवतो.
याला आहेस तो आता सर.
यायलाच लागतंय हॉटेल गबरूवाडा. तर मित्रांनो आता आपण बिर्याणीचा बेत वाटल्यावर दाखवतो. तर आता आपण जेवायला बसलोय, विचारूया यांना बिर्याणी कशी झालेली आहे.
मस्त.
तर कशी झालेली आहे एकदम बिर्याणी?
क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
जबरदस्त क्वालिटी.
यायला लागतं हॉटेल गबरूवाडा.
हॉटेल गबरूवाडा. आणि हे गबरूच आहेत सगळं.
टेम्पलवाडी.
करण सावकाश. बिर्याणीचा बेत आहे आज. तर नंतर आंघोळ करताना तुम्हाला दाखवतो.
काय बिर्याणी
तो आम्ही पण खातो. बिर्याणी खाऊन झाली की तुम्हाला दाखवतो पण उड्या मारताना आपला.
स्पेशल डावरा खायचा असेल तर.
तर मित्रांनो आता आपण पाण्यामध्ये उड्या मारणार आहे, बघूया. स्विमिंग पूलला पण सांगतो जी मजा नाही ती आपल्या कोकणामध्ये आहे. तर उडी मारायची मजा बघा तुम्ही, मारा. मजाच काय वेगळी कोकणामध्ये आंघोळ करायची. Welcome to Konkan, welcome to Konkan. चालू झाले ना?
हो.
Welcome to Konkan. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे वेळासमध्ये आंघोळ करण्यासाठी. आणि बघूया गाड्या इथं लावलेल्या आहेत, दुसरी पण लोक आलेले आणि आपली पब्लिक आहे इथं बघा आंघोळ करताना. पण आणि इकडनं झाडावर देखील उडी मारायची मजा आहे. बघा वेळास ते एकदम सुंदर असा नजारा बघू शकता तुम्ही.
नजारा बघा किती एकदम सुंदर हरियाली, काय नजारा आहे. आणि हा बंटी शेड बघा कुठं शिरलेला आहे. मारुडी मारुडी बस बघू.
मी आलो.
मारुडी मारुडी चल येते. ओ हो, मारा ये उडे मारा पटापट मारा. ओ हो
एक नंबर गोळा
अध्यक्ष कसा वाटलाय मग वेळासचा नजारा? एकदम खतरनाक.
खूप खोल आहे,
किती पाणी आहे तरी?
4 फूट खोल आहे. इथे पाणी खूप आहे, इथे आम्ही सगळे बुडतो.
हा बघा डायनासोर आलाय. एकदम पाणी खतरनाक आहे, शांत निवांत आहे आणि मस्तपैकी आपल्या कोकणातली शेवटी हरियाली आहे, हरियाली एक नंबर इकडं आहे उड्या मारायला.
जायच्या वारच्या काय मारायला
बघू शकता काय नजारा आहे, खतरनाक नजारा आहे इथला आपला. हे नंतर बघू शकता.
काय पहिल्यांदा म्हणजे पाणी येतात खाली.
हो हो, कसा वाटला मग? एकदम खतरनाक वेळासवरचा नजारा आहे आपला. नंतर दिवाड गेला दिवाड, मस्त गावाकडची एन्जॉय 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 गावाकडची. कसं वाटतंय मग? एक नंबर, यायलाच लागतंय. कसा वाटला मग? कसा आहे इथं कोकणातला एकदम?
खतरनाक.
कानोळ्या किती पाणी आहे?
अहो, मला इथं नाही.
यायलाच लागतंय आपल्या कोकणात. चालूच ठेव.
उडी मारतो आपण.
खतरनाक खोल आहे पाणी, बघा तुम्ही आता.
थांब मग धरू दे.
चालूच ठेवता.
मी धरलेच आहे. दमलाय तिथं आता.
एवढा खोल नाही, एवढा खोल आहे. का उडी मारला नाही काय? नाही पोचलं पाणी.
एवढं एवढं पाणी असेल वरून.
यायलाच लागतंय. मजा मजा म्हणजे जीवाची मजा केलेली आहे, फुल मजा. पाणी पण खोल एवढा आहे ना, काय बघायला लोक, आणि एकदम हिरवं शार पाणी आहे. आणि हा येतो हा वरनं धरणावरून पाणी येतो. तर आपण आता आंघोळ करूया, परत तुम्हाला दाखवतो नंतर नजारा. तर चला थांबा, चला welcome to Konkan. हिरवं शार पाणी आहे बघा मस्तपैकी. काय म्हणणं मार चल. हो हो एकदम खतर नजारा. ए मार एकदम खतरनाक साहिल मार चल. हा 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 काय नजारा आहे, एकदम खतरनाक नजारा.
एक नंबर पाणी.
अरे मार चल. ओ हो
आसिफ खानप्या.
एकदम खतरनाक नजारा आहे आपल्या कोकणातला. तर चला दाखवतो नंतर परत उड्या मारताना. हिरवाली बघा एकदम, पाणी बघा कसला आहे, एकदम गार शार. हा बघ फेक.
हे लोंबे.
दगड टाकतो इथं.
मार ए मार ए.
माझ्या एकदम खतरनाक.
मार. यावंच लागतंय.
यावंच लागतंय वेळास बाणकोट मार्गे. तर मित्रांनो, हा एक प्रकारचा स्विमिंग पूलच आहे. गर्दी बघा तुम्ही, कारण जेवढ्या पण या पट्ट्यातले आहेत सगळे इथंच आंघोळ करण्यासाठी येतात. एकदम नजारा खतरनाक असल्यामुळे आणि पाणी पण बघा कसा एकदम एवढा आहे. एवढा आपल्याला एरिया भेटतो आंघोळ करण्यासाठी. कधी पण आलो की इकडं आंघोळीला आम्ही येतोच. बघा किती पब्लिक आहे आलेली. आणि हा सीन बघा इकडचा, एक नंबर सीन आहे आपला कोकण. स्विमिंग पूलला पण असा टक्कर देईल असा आहे आपला खतरनाक. तर मित्रांनो, आता आपण जातोय वेळास मधून. वेळास म्हणजे प्रॉपर कोकण आणि जुनं मंदिर वेळासचं आणि स्टॉप वेळास स्टॉप इथे एसटी येऊन थांबतात. आणि आपण आता हळूहळू जाऊया आपल्या घरच्या मार्गाला. काल तुम्ही बघितलं असाल, आपण भरपूर मजा केली इथं वेळास येऊन. तर तुम्ही आता नजारा बघा आपला. पाऊस नाही म्हणून जरा बरा आहे. पावसाळी इथे एकदम पाणी भरलेला, तो रोडवर येतो इकडं पावसाळी पाणी. बघा नजारा एकदम वेळासचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, टाटा, बाय बाय.